नमस्कार, मी सुषमा सुनील पागार तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत puranpoli. मी गॅसवरती पाणी गरम करायला ठेवलं आहे आणि त्याच्यामध्ये अर्धा चम्मच मीठ घातला आहे. घी 2 चम्मच घालून घेऊया. डाळ मी 2 तास भिजत ठेवली होती आधीच. डाळीला पाण्याने स्वच्छ धुवून 2 तास भिजत ठेवली होती आणि आता आपण तिला शिजवून घेणार आहोत पाण्यामध्ये. डाळ शिजत आहे तोपर्यंत आपण पीठ मळून घेणार आहोत. एका भांड्यामध्ये मी मीठ घेतलं आहे, 2 चम्मच घी आणि थोडं पाणी घालून घेतलं आहे. हा मी गव्हाचं पीठ घेतलेला आहे, अंदाजे 1 वाटी, हळद आणि हा मैदा. पीठ घेऊन झालं आहे. आपण आता घेतलेल्या पाण्यामध्येच पीठ आधी मळून घेणार आहोत. पिठामध्ये आपण आता थोडं पाणी घालून घेणार आहोत आणि पुन्हा पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळून झालं आहे. वरून घालणार आहोत घी. घी मी ह्यासाठी घेतला आहे कारण त्याच्यामुळे puranpoli एकदम नरमसूद बनते. वरती घी लावून आपण एक 15 मिनिटासाठी पीठ झाकण ठेवून ठेवून देणार आहोत. आपण आता बघून घेऊया डाळ किती शिजली आहे. डाळीवरती जो सफेद फेस आला आहे तो फेस आपण काढून टाकणार आहोत. डाळ बघूया किती शिजली आहे. डाळ शिजली आहे. आता आपण डाळीमधला पाणी काढून घेणार आहोत. एक अर्धा कप आपण डाळीमध्ये पाणी फक्त ठेवून देणार आहोत. आता आपण घालून घेऊया गूळ. हा गूळ मी वनस्पती गूळ घेतला आहे, ज्याला आपण काळा गूळ म्हणतो तो गूळ आहे हा. गूळ डाळीमध्ये मिक्स करून घेऊया पळीत्याने. गूळ छान वितळला आहे. ही मी घातली आहे सुंठ पावडर, इलायची पावडर, जायफळ पावडर आणि हे सर्व आपण मिक्स करून घेणार आहोत. गूळ घट्ट होईपर्यंत आपण डाळ शिजवून घेणार आहोत. गूळ छान घट्ट झाला आहे. आता आपण ह्याला थंड करण्यासाठी ठेवून देऊया. एक 10 मिनटं थंड झाल्यानंतर आपण बारीक करणार आहोत. हा मी घेतला आहे पुरण बनवायचा साचा. साच्याला एका भांड्यावरती घेऊन आपण त्याच्यामध्ये पुरण घालून घेणार आहोत आणि हा पुरण आपण ह्या साच्याने बारीक करून घेणार आहोत. बारीक करण्याची सोपी पद्धत आहे, फक्त राऊंडमध्ये फिरवत राहायचं आहे, मग छान बारीक असं पुरण तयार होतं. हे बघा, अशा प्रकारे सर्व पुरण आपण असाच बारीक करून घेणार आहोत.
पुरण बारीक करून झाला आहे. आपण आता भिजवलेला पीठ बघूया. पीठ चांगला नरम झाला आहे, तरीही आपण एकदा घी घालून त्याला पूर्ण मळून घेणार आहोत. पुरणपोळीचं पीठ खूप जास्त वेळ मळावा लागतो. मला जवळजवळ मी 10 मिनटं पीठ मळून घेतला भिजवल्यानंतर. आता आपण त्याचे छोटे छोटे गोळे करून घेऊया. ज्या साईजची आपल्याला puranpoli बनवायची आहे तेवढे छोटे छोटे गोळे करून घेऊया. पिठाची वाटी तयार करून घेऊन आपण त्याच्यामध्ये पुरण भरणार आहोत. अशाच प्रकारे आपण सर्व गोळ्यांमध्ये पुरण भरून घेणार आहोत. पुरण भरून झालं आहे. आपण आता puranpoli लाटून घेणार आहोत. लाटण्यासाठी मी सुका पीठ घेतला आहे. हा पीठ मी मैद्याचाच घेतला आहे. puranpoli आपल्याला जास्त जाडही नाही लाटायची आहे आणि जास्त पातळही नाही. मीडियम लेअरवरती आपण ती लाटून घेणार आहोत. बाकीच्या सर्व पुरणपोळ्या आपण अशाच पद्धतीने लाटून घेणार आहोत. पुरणपोळ्या मी लाटून घेतल्या आहेत. आपण आता शेकवून घेणार आहोत त्यांना. मी गॅसवरती तवा गरम करायला ठेवला आहे आधीच. puranpoli शेकवताना आपण तिला हलकीच शेकवून घेणार आहोत अशा पद्धतीने. दुसऱ्या साईडनी सेम पद्धत. आता आपण घालून घेणार आहोत वरती घी.
आणि पुन्हा परतून शेकवणार आहोत सर्व साईडने. ही puranpoli आपली शेकवून तयार झाली आहे. बाकीच्याही अशाच पद्धतीने आपण शेकवून घेणार आहोत सर्व पुरणपोळ्या. आज एक गंमत झाली, माझे मिस्टर नाईट करून येऊन झोपले होते आणि मी पुरण बनवत असताना त्यांना खमंग पुरणाचा वास आला आणि ते डायरेक्ट उठूनच बसले. बोलतात, एवढा सुंदर वास कसला येत आहे. मी म्हटलं आज दसरा स्पेशल puranpoli बनवत आहे. आजचा पुरण खूपच स्पेशल बनला आहे आणि पुरणपोळ्या फार सुंदर झाल्या आहेत त्याच्या. सर्व पुरणपोळ्या आपण अशाच पद्धतीने शेकवून घेऊया. डाळीचा पाणी जो उरला होता त्या डाळीचा पाण्याचा मी कट बनवला आहे, म्हणजे जी पुरणपोळीबरोबर आपण खातो ते. त्याचा व्हिडिओ मी नंतर अपलोड करेनच. शिजलेल्या चणा डाळीचा जो पाणी असतो त्याचा खूप सुंदर रस्सा बनतो, त्याला कट पण म्हणतात आणि puranpoli त्याच्याबरोबर पण खातात आणि दुधाबरोबर पण खातात. तर मी दोन्ही बनवले आहेत आज. दूध मी साध्या पद्धतीने फक्त अर्धा तास गरम करून घेतलं आहे, बाकी काहीच नाही त्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. पुरणपोळ्या शेकवून झालेल्या आहेत पूर्ण. आपण आता त्या ताटामध्ये सर्व करूया खाण्यासाठी. हा चणा डाळीच्या पाण्याचा कट आहे आणि दूध वरून घालूया आपण केसर आणि आपली तयार झाली पुरणाची पोळी. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला व्हिडिओमध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल